नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपयुक्त टीप आहे टिप नंबर 1, विनेगरसुद्धा तवा स्वच्छ करण्यासाठी चांगला ऑप्शन आहे. त्यासाठी तवा थोडा गरम करावा. गरम तव्यावर लिंबू घासावे. त्यानंतर तवा जास्त काळा पडलेल्या ठिकाणी विनेगर व मीठ टाकावे आणि लिंबाने पुन्हा तवा घासावा. 1 मिनिटामध्ये तवा चमकताना दिसेल. तर तुमचा पण तवा काळा कुट्ट झाला असेल किंवा जास्त जर खराब किंवा काळा झाला असेल तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 2, खिरीमध्ये जायफळ व वेलची पूड टाकायची असेल तर खीर शिजत आल्यावर शेवटी टाका. यामुळे खिरीला छान चव येते. तर आपल्या सर्वांची आवडती प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवली जाते ती म्हणजे खीर. ती बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 3, साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा खिचडी मोकळी मोकळी मौसूद होण्यासाठी साबुदाणा हा नेहमी मंद आचेवर परतावा. त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भाजला जातो आणि खिचडी मोकळी मोकळी मसूद अशी होते. तर उपवासासाठी आपण साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही पण ही टीप नक्की ट्राय करा. आपल्या सर्वांची आवडती रेसिपी ती म्हणजे श्रीखंड. टीप नंबर 4, श्रीखंड जास्त फसफसू नये यासाठी चक्का फेटून झाल्यावर श्रीखंडसाठी लागणारी साखर थोड्या दुधात विरघळून मग चक्क्यामध्ये मिक्स करावी. तर तुम्ही पण श्रीखंड बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 5, वरणासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये हिंग व हळद, कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर मीठ टाकून शिजवायला टाका. यामुळे वरण खूपच चवदार असे होईल. तर अधिक टेस्टी वरण होण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 6, मीठ नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवावे. स्टीलच्या किंवा धातूच्या भांड्यामध्ये ठेवल्यास त्याला लवकर छिद्रे पडतात. तर तुम्ही पण मीठ हे नेहमी काचेच्याच भांड्यामध्ये ठेवा. प्रत्येक महाराष्ट्राची ऑल फेवरेट डिश ती म्हणजे वांग्याचं भरीत. टीप नंबर 7, वांग्याचं भरीत करताना त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात घालावी. यामुळे भरिताला खूप छान अशी चव येते. प्रत्येक गृहिणींसाठी अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 8, खिडक्यांच्या काचा साफ करण्यासाठी विनेगर किंवा लिक्विड सोपमध्ये थोडे पाणी मिसळून त्याने काचा स्वच्छ कराव्यात. तर तुमच्या पण घरातील खिडक्यांच्या काचा स्वच्छ करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 9, भाजी किंवा काहीही तळताना तुम्हाला कन्फ्युजन होते का की आधी कांदा घालावा की लसूण, असे आपल्याला बरेच वेळा स्वयंपाकघरामध्ये कन्फ्युजन होते. तर असे असल्यास लक्षात ठेवा की लसूण व कांदा एकत्र घालू नये. कांद्याला शिजायला जास्त वेळ लागतो आणि लसूण लवकर शिजतो, त्यामुळे दोन्ही एकत्र टाकल्यास लसूण आपला जळू शकतो, त्यामुळे आपल्या पदार्थाला पण जळाल्याची चव येणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये लसूण व कांदा एकत्र कधीच टाकू नका. टिप नंबर 10, गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा, यामुळे भजी खूप चविष्ट अशी होईल. तर गोड भजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 11, खीर बनवताना त्यात केसर घालायचे असेल तर डायरेक्ट खीरमध्ये न टाकता थोड्या दुधामध्ये मिक्स करून थोडे थोडे खिरीमध्ये टाका. यामुळे खीर खूप चवदार अशी होईल, तसेच खिरीचा रंग पण केसर घातल्यामुळे खूप असा छान येईल. तर खीर बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. जेव्हा जेव्हा घाई असते त्यावेळेस नेमकं आपलं लायटर बंद पडतं. टिप नंबर 12, लायटर बिघडलं असेल किंवा बंद पडलं असेल तर 1 ते 2 दिवस उन्हामध्ये ठेवा, यामुळे लायटर पुन्हा चालू होईल. तर तुमचं पण लायटर बंद पडलं असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 13, स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो करडई, सूर्यफूल, शेंगदाणे तेल वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेल वापरावे. तर तुमच्या पण स्वयंपाकघरामध्ये किंवा किचनमध्ये पदार्थ बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 14, जर तुम्हाला तुमची किडनी नेहमी स्वच्छ ठेवायची असेल तर दररोज रात्री लघवी करूनच झोपावे. तर निरोगी शरीर राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 15, डोसे बनवण्यासाठी डोशाचं पीठ जर कमी असेल तर त्यामध्ये बारीक रवा पण तुम्ही वापरू शकता, त्यामुळे सुद्धा डोसे खूप छान कुरकुरीत असे होतात. तर कधी जर चुकून तुमच्याकडून पण डोशाचं पीठ कमी पडलं असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 16, 3 महिने गाजराचा रस सलग 15 दिवस पिल्याने कोणताही कॅन्सर होत नाही. तर तुम्हाला पण कोणताही कॅन्सर होण्याची भीती वाटत असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 17, केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस, दही, आवळा पावडर त्यामध्ये घाला, यामुळे केस गळती थांबते. तर तुमचे पण केस गळत असतील तर ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 18, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत मोठा म्हणजेच दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळ मोकळ्या हवेमध्ये फिरा. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 19. मूठभर पुदिन्याची पाने 1 लिटर पाण्यात उकळून दिवसातून 3 वेळा प्या. यामुळे पोटातील जळजळ शांत राहते. तर तुम्हाला पण पोटामध्ये जळजळ होण्याची समस्या असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 20. गॅस शेगडीला विनेगर व मिठाच्या पाण्याने स्वच्छ केल्याने दुर्गंधी आणि चिकट डाग त्यावरील निघून जातात. तर गॅस शेगडी साफ करताना किंवा स्वच्छ करताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 21. जर तुम्हाला सतत चिडचिड होत असेल तर किंवा उदास वाटत असेल तर 2 ते 3 काजूचे सेवन नियमितपणे केल्याने बरे वाटेल. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे, आपल्या घरामध्ये आपण चहा नेहमी बनवत असतो. टीप नंबर 22. चहा बनवल्यानंतर शिल्लक राहिलेली चहा पावडर फेकून न देता काचेचे ग्लास घासण्यासाठी वापरावी. यामुळे काचेची भांडी छान अशी चमकतात. अत्यंत खास पुढील टीप आहे, ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर 23. कुकरमध्ये भात बनवताना 1 वाटी तांदूळ जर तुम्ही घेतले असतील तर त्यासाठी 1.5 वाटी पाणी त्यामध्ये घालावे. यामुळे भात छान असा मोकळा असा होतो. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.